नमस्कार, मी Sachin Palve. सगळ्या महाराष्ट्राला सावधान करण्यासाठी हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी बनवत आहे. पी एम किसान योजनेच्या नावाने एक ॲप खूप मोठ्या प्रमाणात व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हायरल होत आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी ते ॲपसुद्धा डाउनलोड केलं आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यातून डायरेक्ट पैसेसुद्धा कट झालेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी एबीपी माझाची न्यूज दाखवतो.
पी एम किसान क्रेडिट कार्डबद्दल आपल्याकडे दोन तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यातील एक तक्रारदार गणेश विजयराव नादरे, राहणार गिरगाव, यांची अशी तक्रार होती की त्यांच्या व्हॉट्सअपवर एक मेसेज आला होता पी एम किसान कार्डचा. त्याच्यानुसार त्यांनी तो डाउनलोड केला. त्यांनी डाउनलोड केल्यानंतर त्यांचं असं लक्षात आलं तर त्यांच्या खात्यातील एक लाख एकावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये हे गायब झालेले आहे. त्यांनी इमिडिएट सायबरला कॉन्टॅक्ट केला. सायबरनं ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे जे एक लाख एकावन्न हजार आठशे चौरे अठ्ठेचाळीस रुपये होते ते ताबडतोब होल्ड डाऊन केलेले आहे.
तर तुम्ही ही एबीपी माझाची न्यूज ऐकली असेल. ते जे साहेब आहेत ते स्पष्ट सांगतात की एक ॲप आहे पी एम किसान योजनेचं, ते फेक ॲप आहे आणि फेक ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुटलं जात आहे. खूप साऱ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती हे ॲप व्हायरल होत आहे आणि लोकांना असं वाटतंय की हे रिअल ॲप आहे, हे खरे ॲप आहे. पी एम किसान योजनेच्या नावानेच हे ॲप जे आहे ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हायरल होत आहे. मला सर्वांना एकच सांगायचं आहे, अशा प्रकारचे जर एखादं ॲप तुम्हाला साईटला दिसत असेल, ही आहे पी एम किसान योजनेच्या नावाने ॲप, जर अशा प्रकारची फाईल किंवा अशा प्रकारचं काही जर तुम्हाला त्या ठिकाणी दिसलं किंवा पी एम किसान योजनेच्या नावाने कोणतीही लिंक त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती दिसली तर सगळ्यांना एकच सांगतो, कोणत्याही लिंकवरती किंवा कोणत्याही ॲपवरती त्या ठिकाणी क्लिक करू नका. दुसरी गोष्ट आहे, हे झालं पी एम किसान योजनेच्या नावाने फ्रॉड. आता फ्रॉड सुरू होऊ शकतो तो म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या नावाने सुद्धा फ्रॉड सुरू होऊ शकतो. अशाच प्रकारचे ॲप भविष्यात लाडक्या बहीण योजनेचे देखील येऊ शकतात. असेच प्रकारचे ॲप तुम्ही सुद्धा डाउनलोड करून त्या ठिकाणी आपल्याच खात्यातले पैसे त्या ठिकाणी गमवू शकेल गमवू शकता. त्यासाठी तुम्हाला स्पष्ट सांगणं आहे, अशा प्रकारचे ॲप जर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जर आले किंवा कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची एखादी पी डी एफ ज्या ठिकाणी तुम्हाला काहीही माहीत नाही अशी पी डी एफ जर आली तर ती कृपया करून कुणीही डाउनलोड करू नका, हेच या ठिकाणी सांगायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेच्या नावाने देखील फ्रॉड सुरू होऊ शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर एखादी लिंक वगैरे काही आली किंवा लाडक्या बहीण योजनेच्या नावाने ॲप वगैरे जर असं काही आलंच तर कुणीही त्या ॲपवरती क्लिक करू नका किंवा डाउनलोड करण्याचा प्रयत्न करू नका. किंवा लाडक्या बहीण योजनेच्या नावाने किंवा पी एम किसान योजनेच्या नावाने किंवा कुठल्याही योजनेच्या नावाने जर एखादी लिंक किंवा एखादं ॲप जर त्या ठिकाणी तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आलं तर त्या ठिकाणी त्या फाईलला डाउनलोड करू नका. सगळ्यांना एकच सांगायचं आहे, परत एकदा सांगतो, कुठल्याही लिंकवरती क्लिक करू नका आणि कोणतेही ॲप त्या ठिकाणी जर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आले तर कोणीही त्या ॲपवरती क्लिक करू नका आणि लिंकवरती सुद्धा क्लिक करू नका. ही नम्रतेची सर्वांना माझी विनंती असेल. तुम्हाला सावधान करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही सावधान झालात परंतु तुमचा शेजारचा सावधान झाला नाही. हा व्हिडिओ सांगायचं हेच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाहता, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या लवकर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करता येईल तेवढ्या लवकर हा व्हिडिओ जो आहे तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल करून टाका आणि सगळ्यांना देखील सांगून टाका की व्हॉट्सअप ग्रुपवरती आलेल्या कोणत्याही ॲपवरती, कोणत्याही लिंकवरती किंवा कोणतीही फाईल त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती आली तर कुणीही त्यावरती क्लिक करण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं बँक अकाउंट देखील हॅक होतंय आणि तुमचं व्हॉट्सअप देखील त्या ठिकाणी पूर्णपणे हॅक होत आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही लिंकवरती, कोणत्याही ॲपवरती क्लिक करू नका, कोणतीही फाईल त्या ठिकाणी डाउनलोड करण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.